शुभेच्छा दिल्या जातील. गुरु माऊली आमची गुरु माऊली, गुरु माऊली आमची गुरु माऊली,
गुरु माऊली आमची गुरु माऊली, गुरु माऊली आमची गुरु माऊली.
हरिनामाचा महिमा अपार, पाठीशी उभा ज्ञानेश्वर. हरिनामाचा महिमा अपार, पाठीशी उभा ज्ञानेश्वर.
हरिनामाचा महिमा पार, पाठीशी उभा ज्ञानेश्वर. हरिनामाचा महिमा पार, पाठीशी उभा ज्ञानेश्वर.
कीर्ती गाजते कोकणभर, कीर्ती गाजते कोकणभर. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर.
हरिनामाचा महिमा पार,
पाठीशी उभा ज्ञानेश्वर.
हरिनामाचा महिमा पार, पाठीशी उभा ज्ञानेश्वर.
कीर्ती गाजते कोकणभर, कीर्ती गाजते कोकणभर.
श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर.
गुरु माऊली आमची गुरु माऊली, गुरु माऊली आमची गुरु माऊली. विनम्र होऊन मनभावे त्याने केली भजन सेवा.
केली भजन सेवा, त्यांनी केली भजन सेवा.
विनम्र होऊन मनोभावे त्याने केली भजन सेवा.
केली भजन सेवा, त्यांनी केली भजन सेवा.
संत परी राखिला, संत परी राखिला भजनी संस्कृतीचा ठेवा.
संस्कृतीचा ठेवा, संस्कृतीचा ठेवा.
ताला सुरात गायन करुणी, ताला सुरात गायन करुणी,
गायन करुणी, ताला सुरात गायन
अध्यात्माची जोड घेऊनी, अध्यात्माची जोड घेऊनी,
अध्यात्माची जोड घेऊनी, अध्यात्माची जोड घेऊनी,
भजनी केला हो सादर, भजनी केली कला सादर.
श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर. श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले थोर. श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले.
गुरु माऊली हो आमची
गुरु माऊली, गुरु माऊली, आमची गुरु माऊली.
मन मिळावू असा बुवांचा साधा सरळ स्वभाव,
साधा सरळ स्वभाव, साधा सरळ स्वभाव.
मन मिळावू असा बुवांचा साधा सरळ स्वभाव,
साधा सरळ स्वभाव, साधा सरळ स्वभाव.
कलावंतांचा आदर केला नाही ठेविले नाव कुणाला,
नाही ठेविले नाव कुणाला, नाही ठेविले नाव.
हो, बुवांचा असा स्वभाव होता. कुठलाही कलाकार असू दे, कसाही गाऊ दे, वा छान गायलं. ही बुवांची पद्धत आहे. कलाकाराला कधी बुवाने नाव ठेवलं नाही, त्यामुळे काय झालं, नवीन कलाकारांना उत्स्फूर्त आली, त्याच्यामुळे नवीन नवीन कलाकार घडले. हा बुवांचा पाठीशी आशीर्वाद आहे नेहमी आजपर्यंत. खरं सांगतो मंडळी, मी 1991 साली बुवांकडे आलो. त्यावेळी मला काही माहीत नव्हतं, मुंबई माहीत नव्हती. अंधेरीला राहायचो चुलत्यांकडे आणि कसा यायचो बुवांना विचारा. त्यावेळचे दिवस फार कष्टाचे होते आणि म्हणूनच आम्ही घेतलेली मेहनत, माझ्या बुवाने माझ्यासाठी घेतलेली मेहनत, आज हे ते फळ मिळते आम्हाला. पण बुवाचे फार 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 माझ्यावरती, माझ्यासाठी खूप मेहनत घेतली त्या काळी. या आईच्या हातचं खूप काय अन्न खाल्लं मी, त्या अन्नाला चांगला खरोखर माझं आणि घरात घरगुती माझं नातं आहे बुवांचं. कधीही माझ्या घरी बुवा आज 10 वर्ष मला सेवा लाभली आहे बुवांची. आता नाही सध्या जमत आहे बुवांना, पण पहिले 90 सालापासून जवळजवळ 10 वर्ष बुवा माझ्या घरी यायचे आणि छोट्याशा झोपडीमध्ये राहायचे. कधीही कोणती तक्रार नाही, सगळं छान, वा छान सगळं. आम्हाला माहित आहे काय छान ते, पण असा त्यांचा स्वभाव मन मिळावा आणि प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये बुवाने असं स्थान निर्माण केलं. खरोखर आम्ही सगळे शिष्य लोक जे आहोत ना, आम्ही फार नशिबान आहोत. आजपर्यंत सगळे जे आहेत शिष्य, आम्हाला बुवांना मोठं करायचं आहे.
माझी गुरुमाऊली मोठी व्हायला पाहिजे, त्यांचं नाव मोठं व्हायला पाहिजे, त्यांचे कार्यक्रम जास्तीत जास्त होतील. प्रत्येकाची लहान थोराची धडपड आहे. आणि खरोखरच आमचं जे स्वप्न आहे, मगाशी विशाल बुवाने सांगितलं, आपल्याला ते करायचं आहे, आपल्या गुरुजींचं नाव मोठं करायचं आहे. म्हणून म्हणतो, कलावंतांचा आदर केला, नाही ठेविले नाव कुणाला,
नाही ठेविले नाव कुणाला, नाही ठेविले नाव.
प्रत्येकाच्या मना मनात, प्रत्येकाच्या मना मनात,
प्रत्येकाच्या मना मनात, प्रत्येकाच्या मना मनात.
आपुलकी ठसविली हृदयात, आपुलकी ठसविली हृदयात,
आपुलकी ठसविली हृदयात, आपुलकी ठसविली हृदयात.
येई मायेचा पाखर, येई मायेचा पाखर.
श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लागले गोड. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लागले गोड. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लागले गोड.
गुरु माऊली माझी गुरु माऊली,
गुरु माऊली आमची गुरु माऊली.
सज्जन गुणवान बुवा आहे अशी, सज्जन गुणवान बुवा अशी आहे त्यांची ख्याती,
आहे त्यांची ख्याती, अशी आहे त्यांची ख्याती.
सज्जन गुणवान बुवा अशी आहे त्यांची ख्याती,
अशी आहे त्यांची ख्याती, अशी आहे त्यांची ख्याती.
शिकविण्या हरिनामाचा वारसा करती जनजागृती,
करती जनजागृती, करती जनजागृती.
भजन क्षेत्री नाव कमविले, भजन क्षेत्री नाव कमविले,
क्षेत्री नाव कमविले, भजन क्षेत्री नाव कमविले.
अनेकांनी त्यांना गौरविले, अनेकांनी त्यांना गौरविले,
अनेकांनी त्यांना गौरविले, अनेकांनी त्यांना गौरविले.
करुया सत्कार बुवांचा, करुया सत्कार.
श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लागले गोड. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लागले गोड. बुवा श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लागले गोड.
गुरु माऊली आमची गुरु माऊली,
गुरु माऊली आमची गुरु माऊली.
असे आम्हाये गुरु लाभले, पुण्याई आमुची मोठी.
पुण्याई आमुची मोठी, पुण्याई आमुची मोठी.
असे आम्हाये गुरु लाभले, पुण्याई आमुची मोठी.
पुण्याई आमुची मोठी, पुण्याई आमुची मोठी.
त्यांची शिकवण, त्यांचा आशीर्वाद सदैव आमुच्या पाठी.
सदैव आमुच्या पाठी, सदैव आमुच्या पाठी.
त्यांची शिकवण, त्यांचा आशीर्वाद सदैव आमुच्या पाठी.
सदैव आमुच्या पाठी, सदैव आमुच्या पाठी.
उदंड आयुष्य त्यांना लाभू दे, उदंड आयुष्य त्यांना लाभू दे.
उदंड आयुष्य त्यांना लाभू दे, उदंड आयुष्य त्यांना लाभू दे.
भजन सेवा नित्य घडू दे, भजन सेवा नित्य घडू दे.
भजन सेवा नित्य घडू दे, भजन सेवा नित्य घडू दे.
सागर घाली अजित पामर, सागर घाली अजित पामर.
श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले. श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले. श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले.
हरिनामाचा महिमा अपार, पाठीशी उभा स्थानेश्वर.
हरिनामाचा महिमा अपार, पाठीशी उभा स्थानेश्वर.
कीर्ती गाजते कोकणभर, कीर्ती गाजते कोकणभर.
श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले. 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 श्रीधर मुणगेकर आम्हाला गुरु लाभले.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी, जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.